नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग एकदा. आता विषय नेमका काय घेऊन आलो आहे, बारकाईनं ऐका, हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आता मी नेहमी व्हिडिओ टाकतो आहे, पहा मी ज्यावेळेस मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ टाकतो ना, ते माझं बॅकग्राऊंड तुम्ही बारकाईनं पाहत जा. जे पाठीमागचं जे दृश्य असतं ना, ते दृश्य मी शक्यतो निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते व्हिडिओ टाकत असतो. मी कमीत कमी निसर्गामध्ये व्हिडिओ टाकण्यासाठी नाही, परंतु मी माझ्या वैयक्तिक आपली प्रकृती सांभाळण्यासाठी मी कमीत कमी अर्धा ते पाऊण तास निसर्गामध्ये घालवतो. आता त्याचं कारण तुम्हाला सांगतो. या निसर्गामध्ये ना थांबल्याचा निसर्गाचा फायदा काय होतो माहिती आहे का तुम्हाला सांगतो. ही जी जो पक्ष्यांचा आवाज आहे ना, हे पक्ष्यांचा आवाज ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला श्रवणशक्ती कमी आहे ना, तर त्या पक्ष्याच्या आवाजामुळं ना त्याचा फायदा होतो. हे जे पक्ष्यांचे विविध प्रकारचे आवाज आहेत ना, त्यांनी आपली जी श्रवणशक्ती आहे ना ती ॲक्टिव्ह होते. कारण वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आपल्या कानाला ते वेगवेगळे वाटतात आणि त्याच्यामुळे तो फायदा आपल्याला काय होतो, आपली श्रवणशक्ती आहे ना, आपली ऐकण्याची क्षमता ती चांगली आणि काय होतं ते तीव्र, म्हणजे तुम्ही बारीक किरकोळ आवाजसुद्धा आहे ना तुम्हाला एकदम सहज ऐकू येतो. ज्यांनी काही श्रवणयंत्र लागतात त्यांनी हा प्रयोग करायला हरकत नाही, कारण तो प्रयोग मी करतो आहे आणि केलेला आहे. आता त्याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे, निसर्गाच्या सानिध्यात थांबल्यामुळे ना, आता ॲक्च्युली मी आता तुम्ही म्हणाल काही हे, परंतु जे माझा अनुभव सांगतो तुम्हाला मी, हा वैयक्तिक माझा अनुभव, मला चष्मा लागलेला आहे, परंतु तुम्ही आत्तापर्यंत जेवढे माझे व्हिडिओ पाहिले असतील किंवा मला ज्यावेळेस पाहशाल, मी चष्मा वापरतच नाही. शिवाय त्याच्यात दुसरी गोष्ट, 2 नंबर आहेत मला, 2 चष्मे आहेत, ते मी घालण्याचं बंद केलं. बंद म्हणजे ऑटोमॅटिकली मला बंद झालं आहे, नजर माझी एकदम क्लिअर झाली. कारण काय होतं माहिती आहे का, या निसर्गाच्या सान्निध्यात आहे ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रंगछटा पाहायला भेटतात. ही झाडं आहेत, ते वृक्ष आहेत, ते पक्षी आहेत, प्राणी आहेत, त्याचे वेगवेगळ्या प्रकारच्या रंगछटा आहेत. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपली दूरदृष्टीसुद्धा आहे ना क्लिअर होती. हा मी स्वतः अनुभवलेला विषय आहे. त्याच्यामुळे ना नेहमी काय करा, निसर्गाच्या सान्निध्यात कमीत कमी अर्धा तास तरी आपण घालवा, कारण त्याचा फायदा आपल्याला खूप मोठा होतो आणि थोडी निसर्गाची माहिती पण होती, पण त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो, आपल्या श्रवणयंत्रावरती होतो आणि आपल्याला नजरेसाठी होतो. म्हणून आता मी तर तो प्रयोग करतोयच आणि तो प्रयोग माझा सक्सेस झालेला आहे. हा तुम्ही प्रयोग करण्याला काय हरकत नाही आहे, तुम्ही एकदा तो करून पाहतो प्रयोग. आता बऱ्याच वेळेस मी जो व्हिडिओ टाकतो ना, त्या व्हिडिओमधून आहे ना, हे पहा सगळ्यात महत्त्वाचं काय झालं माहिती आहे का, मी पहिला स्वतः माझ्यात बदल करतो आहे आणि त्यावेळेस मी व्हिडिओ टाकतो आहे. मी थोडा अभ्यासतो त्या काही गोष्टी आणि मग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. मी पूर्ण खात्री केल्याशिवाय तो व्हिडिओ टाकत नाही. आता ते काय होतं, बऱ्याच लोकं माझ्याकडून सल्ला पण घेतात, ठीक आहे. तर आणि काय होतं माहिती आहे का, एकमेकाशी सल्लामसलत केल्याशिवाय त्याच्यातून मार्ग निघत नाही. 100% तुम्ही एकदा निसर्गाच्या सानिध्यात जा, सुंदर निसर्गाचा अभ्यास करा, त्याचा अनुभव घ्या, त्याच्यापासून आपल्याला काय फायदा होऊ शकतो आहे तो तुम्ही आत्मसात करा 100%. आणि आत्ता पुन्हा एकदा मी सांगतोय म्हणून ऐकू नका, तुमच्या ज्यावेळेस बुद्धीला पटल त्यावेळेस घ्या, नाही तर इकडून ऐका इकडून सोडून द्या. मी म्हणतो आहे म्हणून ऐकायचं नाही. माझा नेहमीप्रमाणे दिवस आनंदी सुखी जातो आहे. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. गुड डे सर्वांना.